हाय फ्रेंड्स, Pavitra portal Shikshak bharti प्रकिर्या रेफरन्स सिलेक्शन व नियुक्तीपर्यंतची प्रोसिजर यासंबंधी आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत, ते खालीलप्रमाणे. Pavitra portal कार्यशाळा पहिला टप्पा हा लोकल बॉडी व खाजगी विना इंटरव्ह्यू संस्थांचा असेल, ज्याचे सिलेक्शन कॉम्प्युटरद्वारे होईल. रेफरन्स सिलेक्शन व नियुक्तीपर्यंतची प्रोसिजर अत्यंत प्रयत्नपूर्वक आणि खूपच पारदर्शक व बुद्धिचातुर्याने बनवलेली आहे. 1,10,000 ॲप्लिकंट ज्यांनी पवित्रला आपले प्रोफाईल अपडेट केले आहे. सुरुवातीला एक गुणवत्ता यादी क्रिएट करण्यात येईल व त्या यादीनुसार रेफरन्सच्या क्रमनिहाय नियुक्ती कॉम्प्युटरद्वारे करण्यात येईल. रेफरन्स देताना आपल्याला सोयीनुसार व आपल्या पात्रतेनुसार क्रम द्यायचे आहेत. नियुक्ती ही बाय डिफॉल्ट कॉम्प्युटरद्वारे होणार असल्यामुळे आपला गुणानुक्रम व आपण दिलेला रेफरन्स यानुसार आपली निवड होईल. शैक्षणिक पात्रता TET, CTET, वय, संवर्ग, समांतर आरक्षण, विषय वगैरे 7 फेब्रुवारी 2019च्या पवित्र पोर्टल नियुक्ती संदर्भातील GRनुसार पात्र असलेल्याच सर्व शाळा प्रत्येक अर्जदारास दिसतील. त्या संस्थासाठी आपण पात्र नाही ते रेफरन्स यादीत दिसणारच नाहीत. लॉग इन करण्यापूर्वी सर्व सूचना अभ्यासाव्या. पसंतीक्रम कसा भरावयाचा आहे या संदर्भात व्हिडिओ पोर्टलवर असेल, त्याचा पूर्ण अभ्यास करूनच लॉग इन करावे. लॉग इनसाठी ॲप्लिकंट लॉग इन केल्यावर दोन नवीन टॅब दिसतील, reference 7 tab, report 2 tab. रेफरन्समध्ये 7 option आहेत. First, generate reference. आपल्या शैक्षणिक पात्रता व इतर अटीनुसार पात्र संस्था ऑप्शन दिसतील. त्याची एक्सेल शीट व PDF download करून घेणे व अभ्यास करून कच्चे रेफरन्स क्रम पेपरवर देऊन घेणे. सेकंड, असाइन रेफरन्सवरील ऑप्शन दिसतील. त्या संस्थेला आपण दिलेला रेफरन्स क्रम चौकटीत देणे, जे ऑप्शन नको असतील ब्लॅक सोडणे. थर्ड आहे कन्फर्म रेफरन्स. आपण असाइन केलेले ऑप्शन क्रमवार दिसू लागतील, त्यांना कन्फर्म करणे. फोर्थ, ॲड रेफरन्स. वरील रेफरन्समध्ये आणखी संस्था ॲड करावयाची असल्यास ॲड रेफरन्सवर क्लिक केल्यावर वरील सिलेक्ट करून शिल्लक राहिलेले ऑप्शन शो होतील. त्यातील आणखी ऑप्शन आपण ॲड करू शकतो. 5 नंबर, डिलीट ऑप्शन. कन्फर्म केलेले ऑप्शन डिलीट करण्याची सुविधा या टॅबद्वारे उपलब्ध करून देण्यात आली आहे. Sixth, change reference number. आपण दिलेला रेफरन्स नंबर चेंज करावयाचे असल्यास या टॅबमध्ये करू शकतो. उदाहरणार्थ 7 नंबरचा ऑप्शन 2 नंबरला हवे असेल तर तसे नंबर फिल केल्यास रेफरन्स क्रमांक चेंज करता येईल.
7, reference lock. ही लास्ट आणि महत्त्वाची स्टेप आहे. एकदा लॉक झाले की कोणत्याही परिस्थितीत पुन्हा एडिट करता येणार नाही. लॉक केल्यावर रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर OTP येईल आणि मग OTP fill केल्यावर रेफरन्स लॉक होतील. रिपोर्ट टॅबमध्ये जिल्हानिहाय संस्था जाहिरात सर्च करून पाहता येतील. सेकंड, दिलेले रेफरन्स क्रमवार दिसतील, त्याची PDF मिळेल. लक्षात ठेवा, रेफरन्स क्रम खूप महत्त्वाचा आहे. पहिल्या रेफरन्सला निवड झाली तर पुढील रेफरन्स डिलीट आणि एकदा झालेली नियुक्ती बदलता येणार नाही. इतर संवर्ग जनरलसाठी रेफरन्स देऊ शकतील. संस्था विथ इंटरव्ह्यू फेज 2-3 होतील आणि फेज 1 लोकल बॉडी व विदाऊट इंटरव्ह्यू खाजगी संस्था यांच्यासाठी आहे. तर ही होती Shikshak bharti प्रकिर्या रेफरन्स सिलेक्शन व नियुक्तीपर्यंतची प्रोसिजर. जी माहिती पवित्र पोर्टलवरील नवीन अपडेट आपल्यापर्यंत येण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.